चला पटापट. यानंतर संदीप संजय बडगुजर या विद्यार्थ्याने इयत्ता 10वीत 73.40% गुण मिळवलेले आहेत. श्री संजय सीताराम शेठ बडगुजर यांच्या हस्ते या विद्यार्थ्याला बक्षीस देण्यात यावे अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर तन्मय सुनील बडगुजर या विद्यार्थ्याने इयत्ता 10वीत 85.40% गुण मिळवलेले आहेत. या विद्यार्थ्याने येऊन आपलं बक्षीस घ्यायचंय. समाजाचे सेक्रेटरी आदरणीय सुमित भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. यानंतर रोहन संजय बडगुजर या विद्यार्थ्याने इयत्ता 10वीत 88.20% गुण मिळवलेले आहेत. या विद्यार्थ्याला देखील सुमित भाऊ यांच्या शुभ हस्ते बक्षीस देण्यात येत आहे. यानंतर हितेश अनिल बडगुजर या विद्यार्थ्याला समाजाचे उपाध्यक्ष आदरणीय संजय पुरुषोत्तम शेठ बडगुजर यांनी बक्षीस द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. हितेश अनिल बडगुजर या विद्यार्थ्याने 92.80% गुण प्राप्त केले आहेत. दमयंती उमेश चव्हाण या विद्यार्थिनीने इयत्ता 10वीत 93% गुण प्राप्त केलेले आहेत. आदरणीय उपाध्यक्ष यांनाच विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे.
स्नेहा महेंद्र बडगुजर ही विद्यार्थिनी इयत्ता 10वीच्या वर्गातून समाजातून दुसरी आलेली आहे. या विद्यार्थिनीला बक्षीस देण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय राहुल सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. ही एकच विद्यार्थिनीने नमस्कार केला, लक्ष आहे माझं पोरांवर. एकच विद्यार्थिनी पायावर वाकली आहे. केवढे ज्येष्ठ लोक बसलेले तिथे. अरे हेच संस्कार भेटतात भाऊ इथून, नाही तर बाहेर जायचं नाही काही काम नाही ते. विद्यार्थी तुम्ही नमस्कार फुकट ते म्हणतो ना आपण, नमस्कार फुकाचा ना आशीर्वाद लाखाचा, ती बरोबर वाकली सरांच्या पायावर. हेच हेच याच्यासाठीच तर कार्यक्रम घ्यायचे असतात समाजाने. यानंतर अंजली सतीश बडगुजर ही विद्यार्थिनी इयत्ता 10वीच्या वर्गातून आपल्या बडगुजर समाजातून सर्वप्रथम आलेली आहे. मला अभिमान वाटतोय आपल्या समाजातील ज्येष्ठ आदरणीय योगराज आप्पा बडगुजर यांची नात आणि श्री सतीश भाऊ बडगुजर यांची कन्या आहे. या विद्यार्थिनीने 94.40% गुण प्राप्त केलेले आहेत. आदरणीय सरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे विद्यार्थिनीला. थांबून जा एक मिनिट दीदी. यानंतर आपल्या समाजातील ज्येष्ठ समाजसेवक ज्यांचं नाव सर्व समाज बांधव आणि गावातील सर्व लोक आदराने घेत असतात असे कैलासवासी पंडित उनाशेठ बडगुजर आप्पासाहेब यांचे स्मरणार्थ तसेच कैलासवासी सुरेंद्र पंडित शेठ बडगुजर यांचे स्मरणार्थ आदरणीय श्री राजेंद्र पंडित शेठ बडगुजर नाना यांच्याकडून कुमारी अंजली सतीश बडगुजर या विद्यार्थिनीस इयत्ता 10वीत प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल 500 रुपयाची रक्कम रोख बक्षीस म्हणून आपण देत असतो. त्यासाठी आदरणीय शरद पंडित शेठ बडगुजर मामांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. घ्या, या ना, या ना, एक तर देऊन द्या, या ना, या ना, या ना, या ना, या तुम्ही या ना. मामांना विनंती की त्यांनी आपल्या शुभ हस्ते रोख रक्कमेचं बक्षीस या विद्यार्थिनीला द्यायचं आहे. टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे विद्यार्थिनीचं.
आता दादा एक मिनिट थांबून जा, इथेच थांबून जा. इयत्ता 12वी ज्या विद्यार्थ्यांनी गुण संपादन केलेले आहे, फक्त 3च विद्यार्थी राहिलेले आहेत. कार्यक्रम समारोपाकडे जातोय, काही घाबरू नका. चेतन अरविंद बडगुजर या विद्यार्थ्याला श्री महेंद्र बाजीराव शेठ बडगुजर यांनी आपल्या शुभहस्ते बक्षीस द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. या विद्यार्थ्याला इयत्ता 12वीत 69.50% गुण मिळालेले आहे. मामांनी त्यांच्या शुभहस्ते बक्षीस द्यायचं आहे. यानंतर इयत्ता 12वीत गौरव कैलास बडगुजर या विद्यार्थ्याने 77.33% गुण मिळवलेले आहे. या विद्यार्थ्याला आदरणीय महेंद्र मामा यांनीच आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. अच्छा, CET आणि डिप्लोमा या कोर्सेसमध्ये देखील या विद्यार्थ्याने घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. त्याबद्दल या विद्यार्थ्याचं मनपूर्वक अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. यानंतर भूषण सुरेश बडगुजर हा विद्यार्थी इयत्ता 12वीतून प्रथम आलेला आहे. यांनी 79.50% गुण मिळवलेले आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे आदरणीय कैलासवासी पंडित उनाशेठ बडगुजर यांचे स्मरणार्थ तसेच कैलासवासी सुरेंद्र पंडित शेठ बडगुजर यांच्या स्मरणार्थ नानासाहेब श्री राजेंद्र पंडित शेठ बडगुजर यांच्याकडून रोख स्वरूपात 500 रुपयाचं बक्षीस या विद्यार्थ्याला दिलं जात आहे. आदरणीय शरद मामा यांना विनंती की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्याला बक्षीस द्यायचं आहे. तसेच समाजाकडून मिळणारं बक्षीस हे देखील आपल्या शुभ हस्ते मामांनी द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
शुभम भाषण देणार होता तुझं इंग्लिश मध्ये.
यानंतर सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे इयत्ता 5वी थांबून जायचे आहे. ज्यांना बक्षीस भेटलं त्यांनी थांबून जायचे. कार्यक्रम समारोप झालेला नाही अजून.